रोज रस्सा भाजी काय बनवायची हा रोजचाच प्रश्न असतो. त्यासाठी आज मी 4 प्रकारच्या 4 दिवसाच्या सोप्या पद्धतीने वेगवेगळ्या चवीच्या भाज्या आज आपण बघणार आहोत. खूपच सोपी पद्धत आहे बनवण्याची, एकदम चटकदार ह्या भाज्या तयार होतात, एकदम वेगळ्या चवीच्या आहेत. तर तुम्ही सुद्धा या सोप्या पद्धतीने नक्की बनवून बघा जर कधी प्रश्न पडला तर. चला मग लगेच पहिल्या भाजीला आपण सुरुवात करूया. तर इथे मी बनवते वाटाण्याची रस्सा भाजी. तर एकदम सोपी पद्धत आहे, अगदी 10 मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. त्यासाठी मी रात्रभर पाण्यामध्ये भिजवत घातलेले वाटाणे 2-3 शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घेतलेले आहे. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा, एक टोमॅटो, 2 हिरव्या मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेला आहे. त्यानंतर गॅसवरती कढाई ठेवली, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकलं. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. केलेलं वाटण जे आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. अशा प्रकारची वाटाण्याची भाजी नक्की बनवून बघा, खूपच सोपी पद्धत आहे बनवण्याची आणि एकदम छान अशी भाजी तयार होते. जर कधी काही प्रश्न पडला भाजीला काय बनवायचं रस्सा भाजीला, तर नक्कीच या पद्धतीची भाजी तुम्ही बनवू शकता. तर छान असं कमी गॅस ठेवून हे वाटण जे आहे ते परतून घ्यायचं आहे चांगलं तेल सुटेपर्यंत, कारण आपण कांदा आणि टोमॅटो जे आहे ते कच्चंच वाटण तयार केलेलं होतं, लसूणसुद्धा कच्चाच होता, त्यामुळे छान असं तेल सुटेपर्यंत परतेपर्यंत परतून घ्यायचं. बघू शकता छान असं परतलेलं आहे, कलरसुद्धा चेंज झालेला आहे. चला तर मग आता यामध्ये मसाले टाकून घेऊयात. येथे टाकला अर्धा चमचा मी लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे, थोडासा कांदा लसूण मसाला देखील टाकलेला आहे, हळद टाकली. एवढेच मसाले मी यामध्ये ॲड केलेले आहे. एवढ्या मसाल्यामध्ये सुद्धा खूपच छान ही चविष्ट भाजी तयार होते. तर आता मसाले टाकल्यावरती मिक्स करून घ्यायचं, छान असं परतून घ्यायचं आहे पुन्हा थोडंसं तेल सुटेपर्यंत. तर बघू शकता मसाले छान असे मिक्स झालेले आहे आणि छान असे परतलेले आहेत. आता शिजवून घेतलेला वाटाणासुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा, पाण्यासकट टाकायचा आहे. तर वाटाणा जास्त शिजवलेला नाही, 1 ते 2 शिट्ट्या होईपर्यंत मी शिजवून घेतलेला आहे, म्हणजेच अर्धवट शिजवलेला आहे. त्यानंतर तो आपण भाजी शिजवताना तो शिजणारच आहे, त्यामुळे अर्धवटच शिजवून घ्यायचा, नाहीतर मग वाटाण्याचा जास्तच गाळा तयार होतो. तर आता चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान अशी भाजी आपल्याला इथे उकळून घ्यायची आहे. तर भाजी उकळली की यामध्ये तुमच्याकडे बटाटा असेल उकडलेला तर टाका, नसेल नाही टाकला तरी पण चालेल, कारण माझ्याकडे होता म्हणून मी टाकलेला आहे एक बटाटा. ग्रेव्ही छान अशी घट्टसर होते. तर आता छान अशी भाजी कमी गॅसवरती आपल्या इथे शिजवून घ्यायची आहे. खूपच चविष्ट ही भाजी लागते. त्यानंतर बघू शकता छान अशी उकळीच फुटलेली आहे. कमी गॅस ठेवून भाजी छान शिजवलेली आहे, खूपच मस्त झालेली आहे भाजी. बघू शकता इथे गॅस बंद केलेला आहे आणि ते आपली इथे वाटाण्याची भाजी छान अशी तयार झालेली आहे. तर बघू शकता किती छान अशी झालेली आहे, टेक्स्चर एकदम मस्त आलेलं आहे. चपातीसोबत भातासोबत खाऊ शकता, खूपच छान लागते. तर कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने ही वाटाण्याची भाजी नक्की बनवून बघा.
चला तर मग प्लेटमध्ये ही भाजी काढून घेऊयात. एकदम मस्त चटकदार ही भाजी इथे तयार झालेली आहे, मस्त झालेली आहे एकदमच. तर तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने नक्की बनवून बघा ही वाटाण्याची भाजी. तर इथे मी दुसरी भाजी बनवणार आहे, ती म्हणजे इथे भोपळ्याची भाजी बनवणार आहे. ज्यांना भोपळा आवडत नाही ते सुद्धा आवडीने मागून खातील, इतकी मस्त चविष्ट ही भोपळ्याची भाजी तयार होते.
भोपळा न आवडणारे देखील आवडीने मागून मागून खातील, इतकी चविष्ट ही भोपळ्याची सरभरीत भाजी तयार होते. अगदी मुलंही आवडीने खातील. टिफिनसाठी सुद्धा चांगलाच पर्याय आहे. जर कधी बनवली नसेल तर या सोप्या पद्धतीने एकदम चटपटीत ही भाजी नक्की बनवून बघा. बोटही चाटून पुसून खाली एवढी टेस्टी आणि चविष्ट ही भाजी तयार होते. करायला म्हणताल तर अगदी सोपी पद्धत आहे. कमी वेळेमध्ये एकदम छान अशी भाजी तयार होते. जर कधी बनवली नसेल तर नक्कीच बनवा आणि सगळ्यांनाच खाऊ घाला एकदम चविष्ट ही भाजी. चला तर मग कशी बनवायची आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक कोवळा भोपळा घेतलेला आहे. बघू शकता किती छान असा भोपळा आहे, एकदम कोवळा आहे. तर यातला मी अर्धाच भोपळा वापरणार आहे. तर याला आता कट करून घ्यायचं आहे. मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे अगोदर. त्यानंतर मध्यभागी कट करून घ्यायचा. जेवढा आपला भोपळा वापरायचा आहे तेवढा घ्यायचा आहे, बाकीचा फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता. त्यानंतर शेवटचा देठ जो आहे साईडचा तो सुद्धा कापून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे 2-3 भाग करून घ्यायचे आहेत, म्हणजे कट करायला सोपं जातं. ही भाजी जेव्हा बनवताल तेव्हा आठवड्यातून एकदा तरी अशी भाजी तुम्ही घरी बनवताल, इतकी टेस्टी भाजी तयार होते. त्यानंतर भोपळा अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. एकदम सहज कापला जातो, एकदम कोवळा कोवळा भोपळा आहे. तर अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे फोडीमध्ये. तर बघू शकता सगळा भोपळा मी जेवढा घेतला होता तेवढा अशा प्रकारे मी कट करून घेतलेला आहे फोडीमध्ये. खूपच चविष्ट भाजी तयार होते. ज्यांना आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. एकदा नक्कीच बनवून बघा. त्यासाठी मी इथे अर्धा तास पाण्यामध्ये हरभऱ्याची डाळ भिजवत घातलेली आहे, 2-3 चमचे. बघू शकता बऱ्यापैकी भिजलेली आहे. त्यानंतर गॅसवरती कढाई ठेवून घेतलेली आहे. आता यामध्ये मी अगोदर शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत भाजीसाठी. त्यानंतर त्याच कढाईमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलं. त्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की यामध्ये ठेचलेला लसूण टाकून घ्यायचा आहे, त्यामुळे भाजीची चव ही खूपच छान लागते. तर आता मोहरी छान अशी तडतडलेली आहे. खूप सारा लसूण घेतलेला आहे, ठेचून घेतलेला आहे. थोडासा ब्राऊन झाला की यामध्ये कोथिंबीर, हळद टाकून घ्यायची आहे. कढीपत्ता असेल तर नक्कीच कढीपत्तासुद्धा टाकू शकता. त्यानंतर बघू शकता लसूण छान असा ब्राऊन झालेला आहे. यामध्ये लगेच कोथिंबीर टाकून घेतली, हळद टाकून घ्यायची. त्यासोबत आपल्याला मसाले देखील लागणार आहे. थोड्याफार प्रमाणामध्ये यामध्ये मसाले देखील टाकून घ्यायचे आहेत. तर खूपच चविष्ट भाजी तयार होते, अगदी झटपट तयार होते. चला तर मग आता इथे पावडर मसाले टाकून घेऊयात. इथे घरगुती मसाला टाकून घेतलेला आहे, 1 चमचा हळद टाकलेली आहे, लाल तिखट टाकून घेतलेला आहे, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, अर्धा चमचा. त्यानंतर हरभऱ्याची डाळसुद्धा टाकून घेतलेली आहे.
आणि खूपच मस्त ही भाजी लागते. बघू शकता किती छान अशी फोडणी ते तयार झालेली आहे. आता लगेचच यामध्ये भोपळा टाकून घ्यायचा आहे. भोपळा शिजायला सुद्धा कमी वेळ लागतो. कोवळा भोपळा असेल तर अगदी कमी वेळेमध्ये देखील शिजतो. तर इथे आता फोडणी छान अशी खमंग तयार झालेली आहे. लगेच भोपळा टाकून घ्यायचा आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळा मसाला जो आहे आपल्या भोपळ्याला लागेल आणि भाजी एकदम मस्त चविष्ट तयार होईल. आणि ही भाजी आपण एकदम सुकी बनवणार नाही तर थोडासा रस्सा ठेवणार आहोत. एकदम सरबरीत ही भाजी तयार होते, खूपच चविष्ट लागते. टिफिनसाठी भातासोबत भाकरीसोबत अप्रतिम लागते. टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. तर आता छान असा भोपळा यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला 6 ते 7 मिनटं झाकण ठेवायचं आहे. कमी गॅस ठेवून भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. अजिबात पाण्याचा थेंबही टाकायचा नाही. त्यानंतर आपण वाटण तयार करून घेऊयात. इथे वाटणासाठी इथे शेंगदाणे वाटायचे आहेत. फक्त शेंगदाणे वापरणार आहोत आपण, बाकी कोणतंही वाटण तयार करायचं नाही. तर इथे मी 2 मुठी शेंगदाणे घेतलेले आहे भाजलेले. आता याची पावडर तयार करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत, बघू शकता. जास्त बारीकही नाही आणि जाडही नाही, छान असे मीडियम झालेले आहेत. म्हणजेच पावडर टाईपच करायचे आहे, जास्त बारीक करू नका. त्यानंतर 10 मिनिटानंतर मी झाकण खोलून बघितलेलं आहे. छान अशी भाजी आपली ते वाफळलेली आहे, बऱ्यापैकी वाफेवरच शिजलेली आहे. आता आपल्याला यामध्ये लगेच शेंगदाण्याचा कूट जो करून घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे. जर सुकी भाजी बनवायची असेल भोपळ्याची तर पाण्याचा एकही थेंब न टाकता भाजी बनवा, खूपच टेस्टी चविष्ट बनते. आता शेंगदाण्याचा कूट यामध्ये टाकून घेतलेला आहे. कूट देखील आपल्याला या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला इथे थोडासा रस्सा बनवायचा आहे, त्यासाठी आपण यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. भोपळा बऱ्यापैकी म्हणजे 70 ते 80% भोपळा इथे शिजलेला आहे वाफेवरती. तर आता यामध्ये कूट टाकून घेतलेला आहे शेंगदाण्याचा, तो देखील मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपला पाणी टाकून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं असंच परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. किती पातळ घट्ट करायची त्यानुसार पाणी टाकू शकता. तर इथे मी 1 ग्लास भरून पाणी टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ देखील टाकून घ्यायचं आणि भाजी मिक्स करून घ्यायची आहे. आता भाजी पुन्हा शिजवून घ्यायची आहे. थोडीशी राहिलेली भाजी आपण यावरती झाकण ठेवून आता कमी गॅस ठेवून एक 10 मिनटं असे शिजवून घेणार आहोत. तर बघू शकता आपली भाजी एकदम मस्त तयार झालेली आहे. झाकण काढून बघितलेलं आहे. थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि आता बघूयात आपण भोपळा आणि डाळ शिजली की नाही ते. तर पूर्णतः इथे भोपळा तयार झालेला आहे, शिजून देखील तयार झालेला आहे आणि हरभरा डाळ जी टाकली होती ती सुद्धा छान अशी शिजलेली आहे. थोडासा रस्सा ठेवायचा जर भातासोबत खाणार असाल तर, भाकरीसोबतसुद्धा छान लागते ही भाजी.
तर भोपळा छान असा शिजलेला आहे. हरभऱ्याची डाळसुद्धा बघूया चेक करून. तर डाळसुद्धा शिजलेली असेल, कारण आपण छान अशी कमी गॅसवरती भाजी शिजवून घेतलेली होती. तर बघू शकता डाळसुद्धा छान अशी शिजलेली आहे. तर आता लगेचच गॅस बंद करून घेऊयात आणि प्लेटमध्ये भाजी काढून घेऊयात, म्हणजेच ताट वाढवायला घेऊयात. तर बघू शकता किती सुंदर भाजी झालेली आहे, खूपच मस्त आणि चविष्ट झालेली आहे. नक्की बनवून बघा तुम्हीसुद्धा या सोप्या पद्धतीने. आणि तुम्हाला ही भोपळ्याची भाजी कशी वाटली नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा आणि ज्यांना भोपळा आवडत नाही त्यांना ही भाजी नक्की खाऊ घाला या पद्धतीने बनवून. चला तर मग प्लेटमध्ये भाजी काढून घेऊयात. चपातीसोबत भातासोबत अप्रतिम लागते, तसेच भाकरीसोबतसुद्धा छान लागते. एकदम मस्त झालेली आहे, घरभर वास सुटलेला आहे भाजीचा. कोणी म्हणणार नाही की भोपळ्याची भाजी बनवलेली आहे म्हणून, इतकी चविष्ट ही भाजी तयार झालेली आहे. तर प्लेटमध्ये भाजी काढून घेतलेली आहे, त्यासोबत चपाती घेतलेली आहे, कांदा देखील घ्यायचा आहे आणि यासोबत थोडासा भातसुद्धा घ्यायचा. छान अशी आपली रात्रीच्या जेवणासाठी असत किंवा मग दुपारच्या जेवणासाठी छान अशी छोटीशी थाळी इथे तयार झालेली आहे. भोपळ्याची भाजी, भात आणि इथे चपाती. भात देखील बनवलेला आहे, भातसुद्धा प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर मस्त सरभरीत ही थाळी आपली इथे तयार झालेली आहे छोटीशी, म्हणजे चपाती, भात, भाजी. तर तुम्हीसुद्धा या सोप्या पद्धतीने भोपळा नक्की बनवून बघा. आज आपण बनवणार आहोत बटाट्याची एकदम वेगळ्या पद्धतीने आणि झटपट तयार होणारी हिरव्या वाटणातील मस्त चटपटीत भाजी. खूपच टेस्टी आणि चविष्ट ही भाजी तयार होते, करायला अगदी सोपी आहे आणि ते पण चुलीवर बनवणार आहोत. तर नक्की बनवून बघा तुम्ही सुद्धा या सोप्या पद्धतीने, खूपच चविष्ट ही भाजी तयार होते. बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते, तसेच गरम चपातीसोबत सुद्धा अप्रतिम लागते. चला तर मग लगेचच व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. इथे मी 4 बटाटे घेतलेले आहेत. बटाट्याचे वरची सालं काढून घ्यायची आहे सोलरने, त्यानंतर बटाटे चिरून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे खूपच छान ही भाजी लागते, अगदी वेगळी पद्धत आहे बनवण्याची. जर तीच तीच पद्धतीची बटाट्याची भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल तर अशा प्रकारची बटाट्याची भाजी नक्की बनवून बघा. त्यानंतर वाटण तयार करून घेऊयात. शेंगदाणे, हिरवी मिरची, मीठ, लसूण घेतलेलं आहे. अगोदर मीठ, मिरची, लसूण बारीक करून घ्यायचं आहे, थोडंसं पाणी घालून ते काढून घेतलं. त्यानंतर शेंगदाणेसुद्धा पाणी घालून बारीक वाटून घ्यायचे आहेत. त्यानंतर चुलीवरती कढाई ठेवून घेतली. यामध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे. तर इथे छोटा चमचा भरून मी एक मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी तडतडली की यामध्ये लगेचच हळद टाकून घ्यायची. तर इथे जिऱ्याचा वापर केलेला नाही, मी जिरे टाकायचे नाही हिरव्या वाटणाच्या भाजीसाठी. त्यानंतर हळद टाकून घेतली, कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे आणि लगेच बटाटा धुवून टाकायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे, सहज कोणी बनवू शकेल आणि झटपट तयार होईल एवढी सोपी भाजी आहे. त्यानंतर यामध्ये बटाटा देखील टाकून घेतलेला आहे. आता मिक्स करून घ्यायचं. थोडा वेळ परतून झालं 1-2 मिनिट की लगेच जे वाटण तयार करून घेतलेलं होतं हिरव्या मिरचीचं ते टाकून घ्यायचं आहे आणि हिरवी मिरची छान अशी परतून घ्यायची आहे बटाट्यामध्ये.
तर चुलीवरचं जेवण अप्रतिम लागतं, त्यासोबत ही बटाट्याची भाजी खूपच छान तयार होते. त्यानंतर हिरवी मिरची टाकून घेतली आणि थोडा वेळ परतून घ्यायची आहे एक 4-5 मिनटं. तर खूप सोपी पद्धत आहे बटाट्याची भाजी अगदी वेगळी पद्धत आहे, सहज कोणीही बनवू शकेल एवढी झटपट ही तयार होते आणि खूपच चविष्ट लागते. त्यानंतर मिरची परतून झालेली आहे. आता बटाटा शिजण्यासाठी यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. तर जेवढी भाजी आपल्याला करायची आहे तेवढं पाणी यामध्ये टाकून घेऊ शकता. तर इथे मी 1 ते 2 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवून घ्यायचं आणि बटाटा आपला शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर शेंगदाण्याचं वाटण देखील इथे तयार झालेलं आहे, बघू शकता ते सुद्धा अशा प्रकारे वाटून घेतलं. त्यानंतर बटाट्यावरचं झाकण काढून बघायचं, बटाटा शिजलेला आहे बऱ्यापैकी. लगेचच वाटण टाकून घ्यायचं आहे शेंगदाण्याचं आणि भाजी आपल्याला हवी तेवढं यामध्ये पाणी टाकून घ्यायचं पुन्हा. तर खूपच मस्त ही भाजी तयार होते, खूपच टेस्टी लागते. तुम्ही जर कधी बनवली नसेल तर या सोप्या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा आणि कशी होते ते देखील मला कमेंट करून सांगा. एकदम चटपटीत होते, खूपच टेस्टी लागते. रोजच्या भाजीपेक्षा एकदम वेगळी पद्धत आहे बनवण्याची. तर छान इथे भाजी तयार झाली आहे, बघू शकता उकळी देखील आलेली आहे. थोडा वेळ अजून शिजवून घ्यायची किंवा उकळून घ्यायची. त्यानंतर कढाई उतरून घ्यायची आहे चुलीवरून. बघू शकता मस्त कमी जाळावरती भाजी छान अशी उकळून तयार झालेली आहे, तरीसुद्धा छान आलेली आहे आणि अजिबात मसाल्याचा इथे वापर केलेला नाही, त्यामुळे खूपच हेल्दी ही भाजी तयार झालेली आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने बटाट्याची भाजी नक्की बनवून बघा. बघू शकता कढाई उतरून घेतली, मस्त भाजी ते तयार झालेली आहे. गरमागरम बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते. चला तर मग लगेच प्लेटमध्ये भाजी काढून घेऊयात. तर मस्त झालेली आहे, अजिबात मसाला इथे वापरलेले नाही, ना कांदा घातलेला आहे यामध्ये, ना टोमॅटो आहे, तरीसुद्धा एकदम मस्त भन्नाट चवीची भाजी तयार झालेली आहे. त्यासोबत मस्त खरपूस चुलीवर भाजलेली बाजरीची गरमागरम भाकरी देखील इथे बनवलेली आहे आणि मस्त चुरून खायला खूपच छान लागते ही भाजी. तर इथे काला चुरून खूपच मस्त लागते, नक्कीच बनवून बघा या सोप्या पद्धतीने. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर.
भरलं वांगं किंवा खारं वांगं तुम्ही अनेक प्रकारे बनवलं असेल किंवा खाल्लं असेल, परंतु आज मी एकदम वेगळ्या पद्धतीने म्हणजे माझ्या आईच्या पद्धतीने किंवा आजीच्या पद्धतीने आज खारं वांगं बनवणार आहे. अत्यंत चवदार आणि चविष्ट होतं. तोंडाला जर चव नसेल तर ह्या वांगं खाल्ल्यामुळे लगेच तोंडाला चव येईल, इतकं चविष्ट हे वांगं तयार होतं. करायला म्हणताल तर अगदी सोपी पद्धत आहे बनवण्याची. ज्यांना वांगं आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील जेव्हा बनवताल या पद्धतीने. चला तर मग वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी काही गावरान वांगी घेतलेली आहे, तर ती अशा प्रकारे काटेरी आहेत. वांगी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर आपण वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी इथे काही खोबऱ्याचे काप घेतले, धने घेतलेले आहे, 1 चमचा तीळ आणि 1 चमचा खसखस घेतलेली आहे, हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे. आता आपले सगळं वाटण अगोदर भाजून घ्यायचं आहे, त्यानंतर वाटण करायचं आहे. त्यासाठी मी गॅसवरती तवा ठेवला आहे. तवा गरम झाला की यामध्ये तेल टाकून खोबरं टाकून घ्यायचं आणि खोबरं छान असं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे.
तर खूपच छान ही भाजी तयार होते. ज्यांना वांग्याची भाजी आवडत नाही ते सुद्धा खरंच मागून आवडीने खातील. एकदा नक्की बनवून बघा या पद्धतीने. खोबरं भाजलेलं आहे त्यामध्ये लगेच धने टाकून घ्यायचे, कारण धने भाजायला कमी वेळ लागतो, त्यामुळे मी लगेच खोबऱ्यामध्ये धने टाकून घेतलेले आहे आणि दोन्ही भाजलं की लगेच काढून घ्यायचं. खूपच चवदार ही वांग्याची भाजी तयार होते. म्हणजेच खारं वांगं माझी आजी बनवायची, त्यानंतर आईसुद्धा अशाच प्रकारे बनवते. त्यानंतर हिरव्या मिरच्यासुद्धा टाकून घेतल्या आणि तीळ आणि खसखससुद्धा टाकून घेतलेली आहे. आता तीळ आणि खसखस अगोदर एका साईडला घेऊन भाजून घ्यायची आहे, त्यानंतर मग मिरच्या भाजून घ्यायच्या किंवा तुम्ही खोबऱ्याच्या अगोदर तेल न टाकता तीळ आणि खसखस भाजून घेऊ शकता. तर इथे खसखस आणि तीळ भाजून झाले, काढून घेतलेलं आहे. त्यानंतर मिरच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि मिरच्या देखील भाजून घ्यायच्या आहेत. टिफिनसाठी सुद्धा चांगलाच पर्याय आहे. तुम्ही टिफिनसाठी सुद्धा अशा प्रकारचं भरलं वांगं म्हणजेच खारं वांगं बनवून देऊ शकता. त्यानंतर यामध्ये मूठभर शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. वाटण सगळं भाजून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची, मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पाणी न घालता याचं बारीक वाटण तयार करायचं आहे. जास्त बारीक देखील करायचं नाही आणि जाडसुद्धा ठेवायचं नाही, तर मिडियम ठेवायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि पाणी न घालता याचं वाटण तयार केलेलं आहे. तर ते वाटण अशा प्रकारे बनवून घेतलेलं आहे, बघू शकता. तर आता यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत थोड्या थोड्या प्रमाणामध्ये आणि आपण वांगे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, ते नंतर कट करून घ्यायचे आहेत. चला तर कोणते मसाले गेले आहेत ते सुद्धा बघूयात. इथे मी थोडीशी हळद टाकून घेतली, अर्धा चमच्यापेक्षा सुद्धा कमी लाल तिखट, गरम मसाला टाकून घेतलेला आहे अर्धा चमचा. त्यानंतर कांदा लसूण मसाला टाकला. मसाले अगदी कमी प्रमाणामध्ये मी इथे वापरलेले आहेत. तोपर्यंत आपण वांगेसुद्धा चिरून घेऊयात. तर अशा प्रकारे 4 भागामध्ये वांगे आपला कट करून घ्यायचे आहेत. तर अशी केली की म्हणजे किडकं वगैरे किंवा खराब असेल तर ते लगेच दिसतं. तर सगळी वांगी मी अशा प्रकारे कट करून घेतलेली आहे. आता ते मसाले टाकून घेतलेले होते पावडर मसाले वाटणामध्ये, ते सुद्धा मिक्स करून घ्यायचे आणि आपल्याला हे वाटण जे आहे ते वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तीळ आणि खसखस टाकल्यामुळे वांग्याची चव ही दुप्पट लागते, त्यामुळे नक्कीच खसखस आणि तीळ एक एक चमचा टाकू शकता. त्यानंतर हे वाटण जे आहे ते वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे वाटण भरायचं आहे. तर अगोदर 2 भागामध्ये, नंतर दुसऱ्या 2 भागामध्ये अशा प्रकारे भरायचं, म्हणजे वांग्याला व्यवस्थित मसाला लागतो आणि वांग गिळगिळ न लागता एकदम चविष्ट आणि चवदार लागतं. तर आता वांग्यामध्ये सगळा मसाला मी अशाच प्रकारे भरून घेणार आहे. तर बघू शकता सगळा मसाला मी वांग्यामध्ये भरून घेतलेला आहे. तर ते वांगे अशा प्रकारे दिसत आहे. आता चला तर मग लगेच आता आपण शिजायला टाकूया. तर इथे मी कढाई गरम करायला ठेवलेली आहे गॅसवरती. आता यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये लगेचच वांगी टाकून घ्यायचे. आता तेलामध्ये कोणतेही मसाले टाकायचे नाही, डायरेक्ट वांगे आपल्याला यामध्ये परतून घ्यायचे आहेत.
सगळी वांगी मी आता तेलामध्ये टाकून घेतलेली आहे आणि आपल्याला ही 10 मिनिटं अशीच तेलामध्ये परतून घ्यायची आहे कमी गॅस ठेवून. आता वांगी तळत असताना किंवा मग शिजत असताना आपल्याला यामध्ये अजिबात पाणी टाकायचं नाही. आपण पाणी टाकणार आहोत ते शेवटी टाकणार आहोत, परंतु तेलामध्ये अगोदर शिजली की खूपच चविष्ट ही वांगी तयार होतात. तर अशा प्रकारे मिक्स करून घेतलेले आहे तेलामध्ये. आता झाकण ठेवून घ्यायचं आहे. एक 10 मिनिटं असं झाकण ठेवायचं आहे. अजिबात वांग्याचा मसाला जळत नाही किंवा खालीसुद्धा लागत नाही. तर मी झाकण ठेवलं आहे 10 मिनिटांसाठी. 10 मिनिटांनंतर आपण झाकण खोलून बघूयात. बघू शकता किती छान अशी वांगी आपल्या तेलामध्ये छान अशी परतून निघालेली आहेत. आता यामध्ये जो उरलेला मसाला होता तो देखील टाकून घ्यायचा आहे आणि छान असं 1-2 मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर अशा प्रकारची भाजी नक्की बनवून बघा. खारं वांगं मुलंसुद्धा आवडीने खातील. खूपच चविष्ट ही भाजी तयार होते. एकदम गावरान पद्धतीने बनवलेली आहे. पूर्वी आजी माझी अशी बनवायची, त्यानंतर आईसुद्धा अशाच प्रकारे बनवते. त्यामुळे वांग्याची चव ही खूपच छान लागते. अजिबात वांगं हे गिळगिळ लागत नाही किंवा कडवट देखील लागत नाही. त्यामुळे नक्कीच बनवून बघा तुम्ही सुद्धा या सोप्या पद्धतीने. आता सगळं वाटण छान असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये एक वाटी भरून म्हणजे अर्धी वाटी इथे मी पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला जर पाणी जास्त ठेवायचं असेल तर तुम्ही एक वाटी भरून पाणी टाकू शकता. अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. पुन्हा मिक्स करून घेतलं आणि पुन्हा झाकण ठेवून राहिलेली वांगी आपण अर्धवट शिजलेली होती ती शिजवून घेणार आहोत. तर अगदी 5 मिनिटं झाकण ठेवायचं आहे. छान अशी वांगी शिजलेली आहे तेलामध्ये अगोदर. 5 मिनिटांनंतर झाकण खोलून बघितलं, बघू शकता किती छान असं वांगं तयार झालेलं आहे. एकदम परफेक्ट असं शिजलेलं आहे. आता सगळं मिक्स करून घेऊयात आणि नंतर गॅस बंद करून घेऊयात 1-2 मिनिटांनंतर. तर वांगं छान असं शिजून निघालेलं आहे. खूपच चविष्ट झालेलं आहे. वास एकदम घरामध्ये दरवळत आहे. वांग्याची भाजी किंवा वांगं न खाणारे सुद्धा आवडीने खातील. तुम्ही नक्की बनवून बघा या सोप्या पद्धतीने. तर आता इथे गॅस बंद केलेला आहे. आता चपाती देखील बनवलेली आहे. चपातीसोबत भाकरीसोबत सुद्धा छान लागतं. इथे वांगं एकदम परफेक्ट असं तयार झालेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही खाऱ्या वांग्याची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने खारं वांगं नक्की बनवून बघा. चला तर मग आता प्लेटमध्ये वांगं काढून घेऊयात. आता थोडंसं थंड झालेलं आहे. एकदम कोरडं देखील नाही, बघू शकता थोडासा मसाला ओलचट आहे, त्यामुळे खूपच छान चविष्ट लागतं हे वांगं. चला तर मग आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. यासोबत भाकरी आणि चपातीसुद्धा छानच लागते. आता प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे मस्त खारं वांगं. यासोबत गरमागरम चपाती घेतलेली आहे. एकदम मस्त वांगं झालेलं आहे. तुम्ही सुद्धा या सोप्या पद्धतीने नक्की बनवून बघा. बघू शकता किती सुंदर दिसत आहे. अगदी तोंडाला पाणी सुटेल एवढी चविष्ट ही वांग्याची भाजी तयार झाली आहे. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.